श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. आज आपण बघणार आहोत टॅरो कार्ड रीडिंगमध्ये तुमच्यापर्यंत कोण येणार आहे, नवीन संधी, नवीन जॉब, करिअरमध्ये काय घडणार आहे, ह्या गोष्टी आपण लाईफमध्ये काय होणार आहे, या 8 दिवसात तुमच्या आयुष्यात नवीन काही येणार आहे, चांगल्या वाईट गोष्टी काय घडणार आहेत आपल्या आयुष्यात. The lovers, सुरुवातीलाच छान कार्ड आलेला आहे. The world, the chariot, the lovers, king of cups. Card दिसत असतील तुम्हाला. Ace of swords, ten of wands, queen of swords, the hangman. बॉटममध्ये आहे seven of swords. Shri Swami Samarth, Har Har Mahadev. नोकरीच्या संदर्भात फायनान्शियली तुम्हाला नवीन ग्रोथ होण्याची चान्स दिसत आहे. काही काम तुमचे तटले असतील किंवा काही गोष्टी तुमच्या होत नसतील किंवा होप्स म्हणजे अपेक्षांवर थांबलेल्या आहेत, तर तुमचे ते कामं होण्याची ह्या महिन्यात ते कामं होऊन जाणार आहेत. तुमची सगळी कामं ह्या महिन्यात तुमची होऊन जाणार आहेत. प्रॉपर्टीची किंवा अजून कोणतीही कामं तटली असतील किंवा होत नसतील, ती काम तुमची होण्याचे चान्सेस खूप आहेत.
तुम्ही असे पर्सन आहात की कोणत्याही परिस्थितीला तुम्ही डगमगणारे नाही. सगळं स्वतःच्या मेहनतीने सगळं कमवणाऱ्यामधील तुम्ही व्यक्ती आहात. तुमचे व्यक्तिमत्व चांगले आहे. फॅमिलीमध्ये सुद्धा तुमचे व्यक्तिमत्व चांगले आहे. मित्रमंडळी किंवा इतर बाहेर शेअर मार्केट ह्या बाहेरच्या सुद्धा म्हणजे सगळीकडे तुमचा ऑरा जो आहे तिथे तुमचे बॅकग्राऊंड चांगले आहे. तुम्हाला प्रॉपर्टीच्या बाबतीत काही गोष्टी क्लिअर होत नसतील किंवा काही गोष्टी करायच्या असतील त्या तरी त्याही तुम्ही या 7 दिवसामध्ये, या आठवड्यामध्ये, या 15 दिवसामध्ये करू शकता. तुमच्या काही गोष्टी होऊ शकतात. महादेवांचे चांगले ब्लेसिंग्स तुमच्याबरोबर आहेत. श्रावण महिन्यात महादेव तुमचे काही काम तटलेले असतील ते पूर्ण करून देतील. कित्येक जणांचं लग्न जमत नसेल किंवा रियुनियन होत नसेल तर तुमचं या महिन्यामध्ये किंवा या 15 दिवसामध्ये रियुनियन होण्याची शक्यता आहे. किंवा काही गोष्टीत वादविवाद असेल, कोणाचं बोलणंसुद्धा होत नसेल तर या 15 दिवसात किंवा या महिन्याभरात तरी तुमचा रियुनियन होणार आहे. द लव्हरचं कार्ड आहे. सगळ्या गोष्टी ज्या हँगमॅन तुम्ही झाला होता किंवा ह्या सगळ्या जबाबदाऱ्या किंवा सगळं भरपूर कष्ट करून जर तुम्हाला सक्सेस मिळत नव्हता, ते सगळं आता बाहेर पडून तुम्ही एका नवीन नवीन कार्याला सुरुवात करणार आहात. नवीन एक संधी तुमच्या आयुष्यात येत आहे. एका राजासारखं तुम्ही आयुष्य जगणार आहात. ह्या महिन्यामध्ये प्रत्येक म्हणजे तुमची कोणती गोष्ट तटलेली असेल किंवा होत नसेल तर या महिन्यामध्ये तुमच्या सगळ्या कामं मार्गी लागण्याचे भरपूर चान्स आहेत. ज्यांचं खूपच जास्त प्रॉब्लेम होत असेल तर त्यांनी महादेवांची सेवा करावी. दर सोमवारी ह्या महिन्यात महादेवांना दुधाचा अभिषेक करावा. त्यामुळे तुमची जी कामं होत नसतील ती सुद्धा होऊन जातील. अजून बघूया महादेवांनी किंवा तुमच्या आयुष्यात अजून नवीन काही संध्या, कोण व्यक्ती येत असतील तुमच्या आयुष्यात, नवीन काही घडणार असतील ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये, या रीडिंगमध्ये आपण बघूयात.
Two of cups, यसचं कार्ड आहे. परत एकदा तुम्हाला मी सांगते, या महिन्यामध्ये जे कामं तुमची ग्रोथ होत नसेल, तुमची ग्रोथ थांबली असेल किंवा काही गोष्टी तुम्हाला करायच्या असतील किंवा जास्त म्हणजे या रिडिंगमध्ये जास्त असंच दिसत आहे की फॅमिलीमध्ये कोण कोणासोबत बोलत नसेल किंवा रियुनियन कोणाचं व्हायचं असेल तर या महिन्यात होण्याचे खूप चान्सेस आहेत. जास्त जणांचा असंच वाटत आहे की रियुनियन होण्याचे खूप चान्स आहेत या महिन्यामध्ये. कोण बोलत नसेल, कोण कॉन्टॅक्टमध्ये नसतील, त्यांचे कॉन्टॅक्ट होतील. आणि ज्यांचं लग्न वगैरे जमत नसेल किंवा अजून काही गोष्टीत वादविवाद होत असेल फॅमिलीमध्ये, ते सुद्धा रियुनियन होण्याचे या महिन्यात भरपूर चान्स आहेत. यसचं कार्ड आहे. गडबड न करता या महिन्यामध्ये शांततेने कोणताही निर्णय घ्यायला हवा, हे जास्त महत्त्वाचं आहे. गडबड न करता शांतपणे, चिडचिड न करता शांतपणे. हा सिंह दिसत आहे किती आक्रोशामध्ये आहे. हा शांत, तुम्ही शांततेने कोणताही निर्णय घ्यायचा, डिसिजन घ्यायचा. समोरच्याने कितीही रागाने बोलले किंवा चिडचिड केली, तुम्हाला राग आला असेल तरी तुम्ही राग करायचं नाही. जे काय असेल ते शांतपणे बोलायचं. प्रॉब्लेम सुटण्यासारखे आहेत. हे तुम्हाला या महिन्यामध्ये मनावरती घेऊन जरा मनावर कंट्रोल ठेवायचा आहे. वादविवाद न करता शांतपणे जर मिटवलं किंवा काही गोष्टी हँडल केल्या तुम्ही, तर तुमच्या आयुष्यात या महिन्यात रियुनियन होण्याचे खूप चान्सेस आहेत. वादविवाद न करता शांतपणे कोणत्याही गोष्टीचे, आत्ता पण तेच सांगत आहे की तुम्ही शांत शांत मुमेंटमध्ये राहून जो डिसिजन घेशीला तो तुम्हाला फायदेशीर राहणार आहे. तुम्ही शांत राहून जे जितकं विषय घरातला किंवा फायनान्शियली किंवा आणखी कोणत्या मित्रमंडळी किंवा फॅमिलीमध्ये, बिझनेसमध्ये कोणत्याही गोष्टी तुम्हाला जर सक्सेस हवा असाल, या महिन्यामध्ये कोणती कामं तुमची होत नसतील, टेन्शनमध्ये असाल, तर तुम्ही शांततेने सगळा विषय सॉल्व करायचा आहे. तुम्हाला सक्सेस या महिन्यात मिळणार आहे. पॉझिटिव्ह एनर्जी आहे तुमची. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, म्हणजे तुम्हाला माझे प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचतील. श्री स्वामी समर्थ.